ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता प्रतिमाची ट्रीटमेंट सुरू होणार असते, त्यामुळे प्रिया खूपच घाबरते आणि ती आता प्रतिमाकडे जाते आणि तिला सांगू लागते की तू या ट्रीटमेंटला तयार होऊ नको, कारण की आता ती सायली बघ तुला वेडं ठरवणार आहे आणि वेड्यांच्या दवाखान्यामध्ये तुला सगळे घरातले भरती करतील, त्यामुळे तू काही झालं तरी त्यांचं कोणाचं ऐकू नको आणि ट्रीटमेंटला तयार होऊ नको, असं सांगून ती तिच्या रूममधनं बाहेर पडते. इकडे मात्र सायली सगळी यादी बनवत असते की डॉक्टरांना काय काय सांगायला हवं, कुठलीही गोष्ट प्रतिमा आत्यांच्या बाबतीत विसरायला नको. इकडे मात्र ती बसलेली असते, तेवढ्यातच तिथे अर्जुन येतो आणि अर्जुन सांगू लागतो की काय करता आहे, तेव्हा ती सांगू लागते की डॉक्टरांना जे काही सांगायचं आहे ते मी सगळं लिहिते आहे. दुसरीकडे मात्र अर्जुन सांगतो की आज मी पुराव्यासाठी सुमन काकूंना भेटलो होतो आणि ते ऐकून मात्र आता सायलीला काही ते पटत नाही. इकडे अर्जुन कपाटामधनं कपडे काढताना सगळ्या गोष्टी सांगू लागतो की त्यांनी सांगितलं की तिला लॉकेट होतं गळ्यामध्ये आणि दुसरीकडे मात्र तिच्या पायावर जन्मखूण होती, त्यामुळे तिची ओळख लवकर पटली. आणि इकडे अर्जुन मागे वळून बघतो तर सायली हे काही ऐकायला तिथे रूममध्येच नसते. इकडे आता अर्जुन म्हणतो म्हणजे मी जे काही सांगितलं मिसेस सायली तुम्ही ते ऐकलंच नाही. आणि दुसरीकडे खाली रूमच्या बाहेर आल्यावर सायली म्हणते आता सुमन काकूंना सुद्धा हे जाऊन भेटले, ह्यांचं वागणं तर मला काही पटतच नाही. दुसरीकडे आता प्रिया रविराजकडे येते आणि सांगू लागते की बाबा नको ही ट्रीटमेंट वगैरे, मला भीती वाटते, आई जर हॉस्पिटलमधनं पळून गेली, गायब झाली तर काय करणार. तर तेव्हा रविराज तिला ओरडतो, परंतु ती तिचे प्रयत्न चालू ठेवते. त्यावर ती म्हणते त्यापेक्षा आपण डॉक्टरांना इथेच बोलू. तर आता रविराज म्हणतो हरकत नाही, तुझी ही अट मला मान्य आहे, आपण डॉक्टरांना इथेच बोलवू ट्रीटमेंटसाठी. बरं आता बाकीच्या गोष्टी जाऊ दे, तू तुझ्या अभ्यासात लक्ष दे, असं म्हणून रविराज तिथनं निघून जातो. दुसरीकडे प्रिया नागराजला फोन करून सगळं कळवते आणि तेव्हा नागराजला हे ऐकून मोठा धक्का बसतो की आता वहिनीची ट्रीटमेंट सुरू होणार आणि तिला जर परत पूर्वीसारखं सगळं आठवू लागलं तर काही खरं नाही. म्हणून तो आता प्रियावर चिडतो आणि म्हणतो की मग तू तिथे बसून काय करते आहे, आणि दोघंही एकमेकांवर चिडू लागतात. दुसरीकडे रविराजने डॉक्टर घरी बोलवलेले असतात आणि डॉक्टर घरी आल्यावर मात्र डॉक्टर सगळ्यांशी ओळख करून घेतात. त्यानंतर आता ते प्रतिमाकडे वळतात आणि प्रतिमाशी बोलायला जातात. मात्र प्रियानी प्रतिमाचे कान भरल्यामुळे प्रतिमा तिथनं निघून जाते. परंतु रविराज मध्येच तिला अडवतो आणि तिला समजून सांगतो की असं करू नको, प्लीज थोडंसं सहकार्य कर, तुला सुद्धा पूर्वीच्या गोष्टी आठवायला हव्या ना, म्हणजे तुझा त्रास कमी होईल, असं म्हणून तो तिच्यासमोर हात जोडतो. त्यामुळे आता प्रतिभाचं मन डायव्हर्ट होतं. दुसरीकडे मात्र सायलीसुद्धा तिला हात जोडून विनंती करते आणि त्यानंतर पूर्ण आई आणि कल्पना इकडे जाता अर्जुनसुद्धा तिला हात जोडतो आणि अर्जुन आता प्रियाला सुद्धा खुणवतो की तू सुद्धा आईसमोर हात जोड. तर मात्र प्रिया सगळ्यांसमोर हात जोडते, परंतु ती नकारार्थी मान हलवत असते की तू या ट्रीटमेंटला तयार होऊ नको. परंतु आता सगळ्यांच्या शब्दाखातर प्रतिमा ट्रीटमेंटला तयार होते. इकडे मात्र डॉक्टर सगळं काही विचारू लागतात की तुम्हाला काही आठवतं आहे का, तुमचं नाव तरी आठवतं आहे का? तर त्यावर ती सगळ्या गोष्टीचं नकारार्थी उत्तर देते. दुसरीकडे डॉक्टर विचारतात की तुम्ही हे सगळं कसं काय आठवलं किंवा तुम्हाला काय आठवतं आहे? तर त्यावर ती बोलू लागते, परंतु तिचं बोलणं फक्त सायलीला कळत असतं. त्यामुळे सायली काय बोलणार इतक्यातच रविराज मात्र आज डॉक्टरांना तिची सगळी भाषा समजावून सांगतो. त्यामुळे आता प्रतिमाला खूपच आश्चर्य वाटतं आणि इकडे सायलीला आनंद होतो. तेव्हा पुढे पुढे प्रतिमा जे काही हातवारे करून बोलत असते ते सगळं रविराज डॉक्टरांना शब्दामध्ये समजून सांगतो. त्यामुळे डॉक्टरांचा सगळा प्रकार लक्षात येतो. डॉक्टर म्हणता हरकत नाही, आपण यांची ट्रीटमेंट चालूच ठेवूया आणि त्यानंतर मात्र आपण आता मी त्यांना औषधं देते आणि त्या लवकरच बऱ्या होतील. इकडे मात्र आता रविराज म्हणतो हरकत नाही, पण तुम्हाला काय वाटतं? तर तेव्हा त्या म्हणतात तुम्ही काळजी करू नका, होतील त्या बऱ्या. त्यानंतर डॉक्टर पूर्णा आजीला येते म्हणून नमस्कार करून निघून जातात आणि औषधांची चिठ्ठी रविराजच्या हातात असते. त्यामुळे प्रिया जाऊन लगेचच ती चिठ्ठी ओढून घेते, मी देते ती औषधं असं म्हणून. तर आता रविराज पुन्हा ओरडतो. त्यावर लगेच पूर्णाई म्हणते काही गरज नाही, ती चिठ्ठी कल्पना किंवा सायलीच्या ताब्यात दे, त्या दोघी वेळेवर तिला औषधं देतील. आणि हे ऐकल्यावर आता प्रियाचा नाईलाज होतो आणि प्रिया मात्र काहीही करू शकत नाही. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता मात्र सायली झोपलेली असते आणि तिच्या पायावरती पांघरून नसल्यामुळे समोरच अर्जुन काम करत असतो आणि त्याचं लक्ष त्या जन्मखुणेवर जातं. त्यामुळे त्याच्या हा सगळा प्रकार लक्षात येतो की सायलीच्या पायावर ही जन्मखूण कसली आहे. दुसरीकडे त्याला प्रियावर संशय असतो, त्यामुळे प्रिया त्याच्यासाठी कॉफी घेऊन येते आणि मुद्दामून अर्जुन मात्र तिच्या उजव्या पायावरच कॉफी सांडतो. इकडे आता तो प्रियाला सांगतो की जा तू जरा थंड पाणी पायावर घे आणि त्यावरती पाणी पायावर ओतण्यासाठी बाथरूममध्ये जाते आणि चैतन्याला अर्जुन म्हणतो की मला खात्री आहे की काही ना काहीतरी गोंधळ आहे, मी मुद्दामूनच तिच्या उजव्या पायावर कॉफी सांडवली आहे. आणि जेव्हा ती बाहेर येते तेव्हा अर्जुन मात्र तिला म्हणतो थांब प्रिया, मी तुझा पाय पुसून देतो. परंतु ती नकार देते कारण ती घाबरलेली असते आणि तशाच ओल्या पायाने रूमच्या बाहेर निघून जाते. परंतु ती रूमच्या बाहेर निघून गेल्यावर तिच्या पायावर जे काही तिने मार्करनी तुळशीपत्र बनवलेलं असतं ते मात्र पुसलं जातं आणि सगळे फरशीवर त्याचे डाग पडतात. आणि आता अर्जुन ते चेक करतो तर त्याच्या लक्षात येतं की हे काहीतरी मुद्दामूनच बनवलेलं पायावर आहे आणि तो म्हणतो की याचं कनेक्शन नक्की तिच्या जन्मखुणेशी आहे. त्यामुळे आता चैतन्य आणि अर्जुनला शंभर टक्के प्रिया ही तन्वी नसल्याचं त्यांच्यासमोर येतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.